ताजी दृश्य आपण पाहतोय. मुख्यमंत्री Uddhav Thackeray आज अयोध्या दौऱ्यासाठी मातोश्रीहून रवाना झालेले आहेत. वेळेच्या वीस मिनिटं आधीच Uddhav Thackeray निघालेले आहेत. आताही आपण दृश्य पाहतोय, ही एअरपोर्टच्या दिशेने जाणारी ही दृश्य आहेत. मुख्यमंत्री Uddhav Thackeray अयोध्या दौऱ्यासाठी रवाना झालेले आहेत. अयोध्या अयोध्येला जाण्याचा हा Uddhav Thackeray यांचा तिसरा दौरा आहे. तर उद्धव ठाकरेंसोबत त्यांची पत्नी रश्मी ठाकरे आणि आदित्य ठाकरे देखील उपस्थित आहेत. तर हा त्यांच्या गाड्यांचा ताफा आपण पाहतोय जो आता अयोध्या दौऱ्यासाठी रवाना झालेला आहे. मातोश्री इथून Uddhav Thackeray अयोध्या दौऱ्यासाठी निघालेले आहेत. आपल्याला गाडीमध्ये पुढच्या सीटवर आदित्य ठाकरे बसलेले दिसत आहेत आणि त्याचबरोबर त्यांच्या मागोमाग Uddhav Thackeray आणि रश्मी ठाकरे हे देखील आहेत. हे तिघही आज सकाळी अकरा वाजता लखनौला पोहोचणार आहेत आणि दुपारी साडेचार वाजता अयोध्येमध्ये रामलल्लाचं दर्शन घेणार आहेत. तर Uddhav Thackeray यांचा हा तिसरा अयोध्या दौरा आहे. मात्र सुप्रीम कोर्टाच्या निकालानंतरचा हा पहिला अयोध्या दौरा आहे, त्यामुळे सगळ्यांचंच लक्ष या अयोध्या दौऱ्याकडे लागलेलं आहे.
हा ना, ते केलंय मी, बॅलन्स केलाय त्यांचं.
तर आपण ही आत्ताची सगळी ताजी दृश्य पाहतोय ती म्हणजे Uddhav Thackeray मातोश्रीहून सकाळी आठ वाजून चाळीस मिनिटांनी निघालेले आहेत. नऊ वाजता ते टेक ऑफ करतील आणि अकराच्या सुमारास लखनौ येथे लँड होणार आहेत आणि त्यानंतर दुपारी साडेचार वाजता रामलल्लाचं दर्शन घेणार आहेत. श्रीरामाचं दर्शन अयोध्येमध्ये ते संध्याकाळी साडेचार वाजता घेतील आणि त्यानंतर कदाचित पत्रकार परिषदही असेल. या पत्रकार परिषदेमध्ये Uddhav Thackeray नेमकं आता काय बोलतायत याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. आमची प्रतिनिधी स्वाती लोखंडे आपल्यासोबत आहे. स्वाती, आपण पाहतोय Uddhav Thackeray आज वेळेच्या थोडा आधीच खरं तर निघालेले आहेत आणि या पुढचा त्यांचा जो दौरा आहे अयोध्या इथला तिसरा दौरा असणार आहे, निकालानंतरचा पहिला, त्यामुळे या दौऱ्याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. कोण कोण सोबत होतं Uddhav Thackeray मातोश्रीहून निघताना?
मनाली, जर आता आपण बघितलं बघितलं की आपण या थेट ताफ्याच्या मागे आहोत, जी आता आपण जे आपले प्रेक्षक न्यूज एटीन लोकमतवरती दृश्य बघताय ती Exclusive आहे, जी फक्त न्यूज एटीन लोकमतवर आहे की Uddhav ठाकरेंचा ताफा हा त्यांच्या घरातून निघालेला आहे आणि त्याबरोबर पुढे त्यांची पायलट व्हॅन, मागे त्यांच्या पायलट व्हॅन आणि पोलिसांच्या व्हॅन आणि बरोबर त्याच्या मागे आपण आहोत. त्यांची गाडी आता आपण इथून दाखवू शकतोय. बरोबर मध्ये जी सगळ्यात संरक्षित जी गाडी आहे त्याला दोन्ही बाजूने पोलिसांच्या गाड्यांनी घेरलेला आहे, अशी Uddhav ठाकरेंची गाडी आहे. आता आपण एक सांताक्रूझच्या आसपास पोहोचलोय, कारण आपण कलिनाच्या मागच्या गेटने ते आतमध्ये एंटर करणार आहेत. त्यामुळे Uddhav ठाकरेंचा हा जो गाड्यांचा ताफा गाड्यांचा ताफा निघालाय त्याच्याबरोबर आपण मागे आहोत. आणि ही Exclusive दृश्य फक्त तुम्ही न्यूज एटीन लोकमतवर बघताय की Uddhav ठाकरेंचा अयोध्या दौरा हा त्यांच्यासाठी मुख्यमंत्री म्हणून आणि त्याचबरोबर पक्षासाठी म्हणून खूप महत्त्वाचा आहे आणि त्यामुळे या दौऱ्याची सगळी इत्यंभूत माहिती न्यूज एटीन लोकमतवर तुम्ही बघताय. त्याचाच एक भाग म्हणून हा आहे की Uddhav ठाकरेंच्या या दौऱ्याचा म्हणजे आता काही वेळातच ते ते फ्लाईट पकडून टेक ऑफ करतील, त्याच्या आधीची ही दृश्य की ते विमानतळाच्या दिशेने जात आहेत, ही दृश्य आपण थेट त्यांना दाखवतोय की कशा पद्धतीनं अति खरं साधारणतः एक आठ चाळीसच्या सुमारास ते निघालेले आहेत. आणि याच्या आधीच शिवसेनेचे सगळे जे मोठे नेते आहेत किंवा कार्यकर्ते आहेत, काही जण काही जण कालच पोहोचले, काही जण दिल्लीवरून म्हणजे अरविंद सावंतांसारखे जे खासदार आहेत ते.
स्वाती, सध्या कोणत्या भागात तुम्ही पोहोचलेला आहात? ताफा सध्या कोणत्या भागात आहे मुंबईतल्या?
आता आपण बघितलं तर एअरपोर्टच्या साधारणतः एक तीन ते चार मिनिटांपासून दूर आहोत आपण. जो कलिना गेट म्हणतो एअरपोर्ट आतमध्ये जाण्याचा, तर त्या कलिना गेटच्या दिशेने आणि त्याच्या आधीची ही दृश्य आपण बघतोय. Uddhav ठाकरेंची गाडी पुढे आहे आणि त्याला आपली जी गाडी आहे, बाकीच्या इतर गाड्यांना हटवतानाचे दृश्य आपण जी बघतोय, तर समोरच आपल्याला बघतो की एअरपोर्टचा गेट आहे आणि यातनं स्पष्ट दिसतंय आपल्याला की आता Uddhav Thackeray आतमध्ये एंटर करतायत.
तर आत्ताची ही Exclusive दृश्य आपण पाहतोय जी Uddhav Thackeray त्यांच्या कुटुंबासोबत अयोध्या दौऱ्यासाठी निघालेले आहेत आणि या ताफ्या मागोमागच न्यूज एटीन लोकमतचा कॅमेरा सुद्धा प्रेक्षकांपर्यंत ही दृश्य पोहोचवत आहे. Exclusive दृश्य आहेत कलिना इथली विमानतळाच्या दिशेची आणि आता नुकतेच ते विमानतळाच्या दिशेने आता पोहोचलेले आहेत आणि Uddhav ठाकरेंचं काही वेळातच अयोध्येसाठी लखनौसाठी टेक ऑफ होणार असून साधारण अकरा साडे अकराच्या सुमारास ते लखनौ विमानतळावर लँड होतील आणि त्यानंतर अयोध्येसाठी रवाना होतील आणि संध्याकाळी साडेचार वाजता मुख्यमंत्री Uddhav Thackeray आपल्या कुटुंबासमवेत श्रीरामाचं दर्शन घेणार आहेत. सुप्रीम कोर्टाच्या निकालानंतरचा हा Uddhav ठाकरेंचा पहिलाच दौरा आहे. तर Uddhav Thackeray आता विमानतळावर पोहोचलेले आहेत. आदित्य ठाकरे यांची गाडी आलेली आहे. आपण दृश्यांमध्ये पाहतोय आदित्य ठाकरे विमानतळावर आता जातानाची ही दृश्य आहेत. त्यांच्या मागोमाग Uddhav Thackeray यांच्या गाड्यांचा देखील ताफा आहे. त्यामुळे ठाकरे कुटुंबीय आज पुन्हा एकदा म्हणजे तिसऱ्यांदा अयोध्या दौऱ्यासाठी रवाना झालेले आहेत. काही वेळातच आता त्यांचं विमान जे आहे, चार्टर जे आहे ते टेक ऑफ होईल आणि अकरा साडे अकराच्या सुमारास लखनौ येथे लँड होणार आहे. तर ही विमानतळावरची दृश्य आहेत. आपल्याला सोबत शिवसेनेचे मिलिंद नार्वेकर देखील दिसत आहेत. त्यामुळे Uddhav Thackeray सुद्धा आता विमानतळाच्या आत तिथे शिरतानाची ही दृश्य आपल्याला पाहायला मिळत आहेत. ठाकरे कुटुंब अयोध्येसाठी रवाना झालेलं आहे. तर आपण पाहतोय Uddhav Thackeray यांचा हा तिसरा अयोध्या दौरा आहे. पुन्हा एकदा जाणार आहोत, आमची प्रतिनिधी स्वाती लोखंडे आपल्यासोबत आहेत. स्वाती, काय अधिक माहिती आहे?
तर ही दृश्य आपण पाहतोय कलिना येथील विमानतळावरची ही दृश्य आहेत आणि या ठिकाणी Uddhav Thackeray यांच्या गाड्यांचा ताफा देखील तिथे पोहोचलेला आहे. आदित्य ठाकरे नुकतेच विमानाच्या दिशेने रवाना झालेले आहेत, तर Uddhav Thackeray यांची गाडी देखील आता विमानतळावर पोहोचलेली आहे. ठाकरे कुटुंब आता अयोध्या दौऱ्यासाठी रवाना झालेले आहेत. उद्धव ठाकरेंसोबत त्यांच्या पत्नी रश्मी ठाकरे आणि आदित्य ठाकरे देखील उपस्थित आहेत. त्यामुळे मुख्यमंत्री झाल्यानंतर आणि सुप्रीम कोर्टाच्या निकालानंतर Uddhav Thackeray आणि कुटुंबीय आज प्रथम अयोध्या दौऱ्यावर जात आहेत. या आधी देखील दोनदा त्यांची अयोध्यावारी झालेली आहे, मात्र ही मुख्यमंत्री झाल्यानंतरची पहिलीच अयोध्यावारी आहे आणि त्यामुळे आता Uddhav Thackeray श्रीरामाचं दर्शन घेतल्यानंतर पत्रकारांशी काय संवाद साधतायत, काय भूमिका मांडतायत याकडे देखील सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. पुन्हा एकदा जाऊयात, आमची प्रतिनिधी स्वाती लोखंडे आपल्यासोबत आहे. स्वाती, आपण पाहतोय ठाकरे कुटुंब आता विमानतळाच्या दिशेने विमानतळावर पोहोचलेला आहे आणि काही वेळातच आता त्यांचं टेक ऑफ देखील होणार असेल.
नक्कीच म्हणाले आपण बघितलं की मुख्यमंत्री Uddhav Thackeray आणि त्यांची पत्नी रश्मीला रश्मी ठाकरे या दोघी खरं तर एकत्र दोघं जण एका गाडीत होते आणि ही गाडी सरळ आतमध्ये गेली, पण आदित्य ठाकरे यांची गाडी मात्र दुसऱ्या गेटने बाहेर थांबली आणि तिथून मग ते आणि त्याचबरोबर त्यांचे स्वीय सचिव उद्धव ठाकरेंचे मिलिंद नारकर नार्वेकर हे होते आणि दोघे जण आतमध्ये एकत्र जातानाचे दृश्य आपण Exclusive दृश्य न्यूज एटीन लोकमतवर दाखवली. काही वेळातच त्यांचं स्पेशल फ्लाईट हे टेक ऑफ करेल आणि त्याच्यानंतर ते अयोध्येत पोहोचतील. अयोध्येमध्ये खरं तर ते ते पत्रकार पत्रकारांशी पण बोलणार, त्यामुळे नेमकी त्यांची आता भूमिका काय ते मांडणार याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. पण ज्या पद्धतीनं की शिवसेनेने हिंदुत्वाचा मुद्दा सोडला आहे आणि त्यांचा हिंदुत्वाचा मुद्दा हा त्यांनी त्यांच्यापासून दूर केला, या या ज्या काही टीका होत होत्या या टीकांना खरं तर कुठेतरी आता पूर्णविराम तर लागणार नाही, पण किमान थोडीशी मावा म्हणायला हरकत नाही. कारण अयोध्येत जाणं ही शिवसेनेसाठी आणि मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंसाठी ही एक मास्टर स्ट्रोक आहे असं म्हणायला हरकत नाही आहे.
आदित्यचा काय प्रॉब्लेम नाही, आदित्य समोर होता.
त्यामुळे आज नेमकी त्यांची भूमिका काय असणार आहे, एकतर काही प्लॅन्स त्यांचे बारगळलेले आहेत, म्हणजे जसं शरयू नदीची आरती, कारण जर आता आपण बघितलं की को-, कोरोना व्हायरस किंवा कोविड नाईन्टीनचा जो काही परिणाम आहे तो उद्धव ठाकरेंच्या पण भेटीवर आहे, हे नाकारता येणार नाही.
सीएमचं काय नाही भेटला. कोण? Uddhav Thackeray ना? ठाकरेला पवार वाईट आणि मोठी करून
कारण या, कारण जो जी काही गर्दी होणार होती, जो काही जमा होणार होता ते पाहता ही सध्या तरी रद्द करण्यात आलेली आहे.
नाही रिफ्लेक्शन असतं
महत्वाची गोष्ट म्हणजे जर आपण बघितलं की दोन दिवसातच होळी आहे, त्यामुळे पंतप्रधान नरेंद्र मोदींनी पण स्वतः सांगितलेलं आहे की खरं तर होळींचे सगळे प्रोग्राम्स त्यांनी रद्द केलेले आहेत.
ना.
त्यामुळे लोकांना एक प्रकारे कोविड नाईन्टीन पासून दूर ठेवण्यासाठी जे काही प्रयत्न प्रत्येक जण करतात त्याचाच एक प्रयत्न म्हणून उद्धव ठाकरेंची ही जी काही जो प्रोग्राम आहे त्याच्यामध्ये बदल झालेला आहे.
फुल फॉलो ना.
त्यामुळे कोरोना कोविड नाईन्टीनचा जो परिणाम आपण देशभरातल्या अनेक गोष्टींवर बघतोय तो आता उद्धव ठाकरेंच्या दौऱ्यावरही झालेला आहे आणि स्पष्ट आहे. आणि त्यामुळे खरं तर त्यांचं जे गॅदरिंग असेल किंवा मोठ्या किंवा मोठ्या जमावात एकत्र एकत्रितपणे त्यांना भेटणं, आपल्या तिथल्या स्थानिक लोकांना, सा-, ते कदाचित होऊ शकणार नाहीये, कारण मुळातच सध्या कोविड नाईन्टीनमुळे बाकी सगळे प्रिकॉशन्स घेतले जात आहेत आणि प्रोग्राम्समध्ये खूप सारे डिले आहेत किंवा काही कॅन्सलेशन्स आहेत. जर आपण बघितलं की सातत्यानं असं म्हटलं जातं की आता भारतामध्ये साधारणतः एकोणतीस पेशंट्स आहेत, पण ही लागण किंवा पुढे अधिक पसरू नये, लोकांना त्रास होऊ नये यासाठी ही काळजी घेतली जाते. त्यामुळे आज त्यामुळे आज Uddhav Thackeray हे रामलल्लाच्या भूमीत म्हणजे अयोध्येत जात आहेत आणि तिथे नेमकी त्यांची भूमिका काय आहे हिंदुत्वाबद्दलची, त्यांची भूमिका त्यांची पक्षाची काय असणार आहे हे कदाचित आज आपल्याला कळू शकेल.
अगदी बरोबर आहे स्वाती, त्यामुळे या अयोध्या दौऱ्याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. मुख्यमंत्री झाल्यानंतर आणि सुप्रीम कोर्टाच्या निकालानंतर Uddhav Thackeray आज प्रथमच कुटुंबासोबत अयोध्या दौऱ्याकडे जातात. एकूणच जर आतापर्यंत जर त्यांची अयोध्या वारी पाहिली तर ही तिसरी अयोध्या वारी आहे. मात्र या अयोध्या दौऱ्याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. संध्याकाळी साडेचार वाजता प्रभू श्रीरामाचं Uddhav Thackeray कुटुंबासमवेत दर्शन घेणार आहेत आणि दर्शनानंतर त्यांची नेमकी काय प्रतिक्रिया प्रसारमाध्यमांसमोर येते हे देखील आपण पाहणार आहोत. या सगळ्या घडामोडी जाणून घेत राहणार आहोत. मात्र बुलेटिनमध्ये आता वेळ झाली तेच थांबण्याची. ताज्या बातम्यांसाठी तुम्ही पाहत राहा News eighteen Lokmat.